Punekar माझामध्ये आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत. आज आपण आपल्या भारतीय संविधानाचा 75वा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा करतो आहोत. आज या ठिकाणी महात्मा फुले ज्येष्ठ नागरिक संघामध्ये हा सण या ठिकाणी साजरा केला जात आहे आणि ते पण अशा व्यक्तींच्याद्वारे जे सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत त्या नागरिकांच्या वतीनं आज या ठिकाणी भारतीय संविधानाचा या ठिकाणी उदो होत आहे. मी या ठिकाणी आपल्या समवेत ज्यांचा या ठिकाणी सम्राट विचार मंचाचा 11वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय आणि हे करत असताना दरवर्षी येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. ताई, आज आपल्या सम्राट विचार मंचाच्या वतीने आपला जो सन्मान करण्यात आलाय, काय बोलाल त्याच्याबद्दल, आपली काय प्रतिक्रिया?
सम्राट विचार मंच या त्यांनी जो सत्कार केलेला आहे, मला खरंच अभिमान वाटतो की आपण जे कार्य करत आहोत कुठेतरी आपल्या कार्याला कुठेतरी प्रेरणा मिळत आहे. आणि खरोखर मी सम्राट विचार मंचाचं खूप मनापासून धन्यवाद करते की इथून पुढे कार्य करायला मला सातत्यानं प्रेरणा मिळणार. आणि सम्राट विचार मंच नेहमी आपले जे कार्य करतात, समाजामध्ये योगदान देतात, त्यांना न्याय देत असतात, त्यांच्या भूमिका ते मांडत असतात. तर खरंच मी मनापासून धन्यवाद करते आणि खरंच माझं स्वागत करून मला जो काही मान सन्मान देण्यात आलेला आहे त्याबद्दल मी महात्मा फुले ज्येष्ठ नागरिक संघ आणि सम्राट विचार मंच 11वा वर्धापन दिनानिमित्त मनापासून आभार व्यक्त करते.
सम्राट विचार मंचाच्या वतीनं या ठिकाणी आपला सन्मान होतोय, काय आपली प्रतिक्रिया?
याच्यामध्ये मला असं वाटतं की सम्राट विचारमंच ह्या नावामध्येच एक प्रेम आणि आधार आहे, कारण त्यांच्यामुळंच आपण सगळे आहोत. दुसरी गोष्ट, ज्या वास्तूमध्ये आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांचं नाव आहे ते पण महात्मा फुले ज्येष्ठ नागरिक संघ आहे. म्हणजे अभिमानास्पद असे दोन महान व्यक्तींच्या नावाच्या साह्याने आज हा पुरस्कार दिला, याचा मला विशेष आनंद आहे. आणि संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त सर्व भारतीयांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, आज या ठिकाणी आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले आहेत, या पुरस्काराबद्दल आपण काय सांगाल?
अनेक पुरस्कार मिळाले हे जरी खरं असलं तर त्यापैकी सर्वोत्तम पुरस्कार हा आपला आजचा आहे. कारण या कार्यक्रमामुळं समाजामध्ये येण्याची, समाजामध्ये आपले मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली. समाजातल्या काही निवडक लोकांचाच आपल्यातर्फे सत्कार होत असतो. त्या त्या सत्काराला मी तुमच्या दृष्टिकोनातून एक पात्र ठरलो, हा एक मला अभिमानाची गोष्ट वाटते. ज्या बाबासाहेबांनी सामाजिक स्तर उंचावण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस लावले, एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये संविधान लिहिलं. या संविधानाचा खऱ्या अर्थाने प्रचार, प्रसार आणि विस्तार करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत आणि त्याचा आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे उपयोग करावा असं मला या ठिकाणी वाटतं. हा कार्यक्रम मला फार मनापासून आवडला.
दादा, आज या ठिकाणी संपूर्ण भारतभर या ठिकाणी आज अमृत महोत्सव वर्ष साजरा करतोय, परंतु तसं पाहिलं तर सरकार या ठिकाणी कुठेतरी उदासीनता दिसते, त्यांच्यामध्ये काही जागरूकता झाली नाहीत. फक्त आंबेडकर चळवळ आणि संविधानाला मानणाऱ्या वर्गाने आज या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आपण त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर हा देश पातळीवरती संविधानाची चर्चा झाली पाहिजे, पण एक निश्चित आहे की संविधानाची राजकीय चर्चा होते, सामाजिक आणि आर्थिक चर्चा केली जात नाही. आणि बाबासाहेबांनी 26 जानेवारी 1950ला म्हटलेलं होतं की आपण राजकीय जीवनामध्ये समानता प्रस्थापित केलेली आहे, पण जर सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये समानता प्रस्थापित केली नाही तर या राज्य परिवर्तनाला कवडीची किंमत नाही. तेव्हा आपण सर्वांनी राजकीय भाष्य करण्यापेक्षा सामाजिक एवं आर्थिक विषयावरती संविधानाची चर्चा व्हावी, हीच खऱ्या अर्थानं आपण 75व्या अमृत महोत्सवाच्या कामी यशस्वी होऊ असं मला स्वतःला वाटतं.
सर, आपण अनेक वर्ष या ठिकाणी काम करताय, सामाजिक क्षेत्रात, राजकीय आणि विविध क्षेत्रामध्ये आपले काम आहे. आज या ठिकाणी भारतीय संविधानाची जी आज अमृत महोत्सव वर्ष चालू आहे, त्या वर्षासाठी आपण येणाऱ्या युवकांना काय सांगाल?
मी 75 म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य दिनी आणि अमृत महोत्सवाच्या निमित्त मी तरुणांना सांगू इच्छितो की प्रत्येक तरुणांचं विचारमंथन झालं पाहिजे आणि तरुणांमध्ये शैक्षणिक क्रांती झाली पाहिजे. शैक्षणिक क्रांती जर झाली तर निश्चितच त्यांचा झेप या आर्थिक विकासाकडे होते. शैक्षणिक विकास आणि आर्थिक विकास हा खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या घटनेचा मूळ गाभा आहे. सर्वसामान्य माणसाला म्हणजे समाजात स्थिरता प्राप्त झाली पाहिजे, त्याला प्रतिष्ठा प्राप्त झाली पाहिजे आणि स्थिरता आणि प्रतिष्ठा जर प्राप्त व्हायची असेल तर शैक्षणिक क्रांती आणि आर्थिक क्रांती ही महत्त्वाची आहे. हे म्हणजे बाबासाहेबांनी दिलेल्या सवलतीचा आणि केलेल्या घटनेतील म्हणजेच मूलतत्वांचा खरा गाभा आहे, त्याचं लोकांनी तरुणांनी पालन केलं पाहिजे असं मला.
आज या ठिकाणी संपूर्ण देशभर अमृत महोत्सव संविधानाची अमृत महोत्सव वर्ष साजरा होत आहे, काय सांगाल आपण त्याबद्दल?
सम्राट विचार मंचाच्या वतीनं या ठिकाणी संविधान दिन साजरा करण्यात अत्यंत चांगल्या प्रकारे संविधान दिन साजरा केला. देशभरामध्ये जर होत असेल तर काही लोक केवळ संविधान दिवसच मानायचा म्हणून करतात, परंतु जे निष्ठेने आणि त्यागाने करणारे माणसं संविधान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि घरोघरो जाऊन एक नवीन पिढी तयार करण्याच्यासाठी आणि ते संविधानाला मानणारी पिढी असली पाहिजे, तरुणांमध्ये जास्त उत्साह असला पाहिजे. या पुढच्या काळामध्ये संविधान हे तरुणांच्यासाठी उपलब्ध करून देण्याचं काम आपण करावं आणि त्यांना वाचन देखील करून घेण्याचं काम एखाद्या विहारामध्ये करावं, एवढीच या ठिकाणी मी सदिच्छा देतो.
तर या ठिकाणी आज आपण सम्राट विचार मंचाचा 11वा वर्धापन दिन साजरा करतोय आणि त्याच्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आज आपण अमृत महोत्सव वर्ष देखील साजरा करतोय, काय सांगाल त्याच्या थोडक्यात?
सम्राट विचार मंचाचा 11वा वर्धापन दिन साजरा करत असताना त्यांनी दिवसच हा निवडलेला आहे की 75 वर्षात संविधान झालं, परंतु स्वातंत्र्याचा 75वा वर्ष जसा सरकारने किंवा इथल्या मनुवादी व्यवस्थेने मोठ्या डामाडोलात साजरा केला, तोच धागा जर संविधान ज्याच्यामुळे भारतीय लोकशाही टिकून आहे, भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे, त्यावेळी ह्या व्यवस्थेला, सरकारी व्यवस्थेला विसर पडला. आज 75वा वर्ष संविधानाचा अंमलबजावणीचं वर्ष आहे, हे अतिशय चांगल्या पद्धतीने साजरं व्हायला पाहिजे होतं, परंतु ते झालं नाही. आपण निषेध व्यक्त करत असताना समाजातील मान्यवर घटक लोकशाहीसाठी, संविधानासाठी सचित काम करतात, ते सर्व मान्यवर शेलार सर असतील, <clears throat> Molak sir असतील किंवा आमच्या कोरकेताई असतील, यांचा सन्मान करून सम्राट विचार मंचाने खऱ्या अर्थाने तळागाळातील कार्यकर्त्यांचा सन्मान केलेला आहे. मी सम्राट विचार मंचाच्या कार्यकर्त्यांना आणि सम्राट विचार मंचांना अतिशय धन्यवाद देतो. अतिशय चांगलं काम आपण करत आहोत आणि हे चांगलं काम असंच पुढे राहावे ही सदिच्छा.